दुनियादारी आणि प्यारवाली लव्ह स्टोरी या सुपरहिट चित्रपटानंतर दिग्दर्शक संजय जाधव यांचा तू ही रे हा रोमॅन्टिक चित्रपट 4 सप्टेंबरला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. दुनियादारी, प्यारवाली लव्ह स्टोरी या सुपरहिट चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर कमाल दाखवली. आता अशीच कमाल दाखवण्यासाठी संजय जाधव यांचा आणखीन एक चित्रपट सज्ज झालाय. मैत्रीच्या नात्यावर विश्वास ठेवायला भाग पाडणाऱ्या सिनेमांच्या यादीत तू ही रे या चित्रपटाचा लवकरच समावेश होणार आहे. आता तू ही रे प्रेक्षकांना कोणत्या वळणावर घेऊन जाणार याबाबत प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. मराठीतील या आणखी एका रोमॅन्टिक सिनेमामध्ये आघाडीचे कलाकार स्वप्नील जोशी, सई ताम्हणकर, तेजस्विनी पंडित, सुशांत शेलार, गिरीश ओक यासारखी तगडी स्टारकास्ट आहे. या चित्रपटातील गुलाबाची कली हे गाणं सध्या सोशल साईटवर चांगलंच गाजत आहे. लग्नाच्या सोहळ्यावर चित्रीकरण केलेलं हे गाणं तेजस्विनी आणि स्वप्नील जोशी यांच्यावर चित्रित झालंय. या गाण्याला वैशाली सामंत, अमित राज, उर्मिला धनगर यांच्या आवाजानं अधिकच सुंदर बनवलंय.
ए गुलाबाची कली बघा हळदीन माखली, आली लाली गोऱ्या गाली उतू उतू चालली, नटून थटून लाजते जणू चांदणी, नटून थटून लाजते जणू चांदणी.
गुलाबाची कली बघा हळदीन माखली, आली लाली गोऱ्या गाली हुतू हुतू चालली.
कुणा संगे कुठे कशी कधी कधी कळेना, कुणा संगे कुठे कशी कधी कधी कळेना, कुण हळूवार गाठ रेशमाची बांधतो.
तू ही रे हा चित्रपट प्रेक्षकांना नक्कीच आवडेल अशी आशा चित्रपटातील कलाकारांनी व्यक्त केली.
तू ही रेमध्ये माझा सिद्धार्थ नावाचा रोल आहे. सिद्धार्थ नावाची व्यक्तिरेखा आहे. तिचे दोन पैलू आहेत, दोन छटा आहेत. आता तो डबल रोल आहे का तो एकच मुलगा आहे पण दोन परिस्थितीत वेगळा रिॲक्ट करतो, हे सगळं तुम्हाला कळेल. पण खूप इंटरेस्टिंग ट्रान्सफॉर्मेशन आहे त्याचे. एकीकडे रांगडा आहे, एकीकडे भित्रा आहे, एकीकडे खूप बडबड आहे, एकीकडे खूप शांत आहे, एकीकडे खूप जीव लावणार आहे, एकीकडे खूप जीव देणार आहे. असे खूप डिफरन्शिएटिंग व्हॅल्यूज आहेत त्याच्यात. आणि आता तो असं का वागतोय आणि तसं का करतोय हे तुम्हाला 4 तारखेला कळेल. मला खूप मजा वाटली सिद्धार्थ करताना, कारण ह्यातले जे एक पैलू आहे त्याचा, जो मॅच्युअर पार्ट आहे रोलचा, तो इतका भारी आहे की मी असं काम ह्याच्या आधी केलं नव्हतं. सो माझ्यासाठी एक नवीन एक्सपिरियन्स होता या झोनचा, 35-36 वर्षाच्या मुलाचा रोल करणं. आणि I hope की तो
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.